स्वराज्य संकल्पक, रणधुरंधर, महाबळशाली, स्वाभिमानी, मुत्सुदी राजकारणी आणि अजेय असणारे शहाजीराजे भोसले यांचा पूरक इतिहास सगळ्यांसमोर यावा ह्या उद्देशाने पुण्यातील इतिहास संशोधक लेखक अमर दांगट रणधुरंधर शहाजीराजे हे पुस्तक लिहित आहेत. रणधुरंधर शहाजीराजे पुस्तक लिखाणाचा शेवट कर्नाटकातील होदगिरे येथे करण्यात आला.
माझं नाव अमर युवराज दांगट, मी राहणार शिवणे पुणे येथे. आज मी पत्रकार माझ्या मित्रांसमवेत इथं आलो आणि समाधीस्थळाचं दर्शन घेतलं. इथं येण्याचं कारण म्हणजे रणधुरंधर शहाजीराजे भोसले यांचं मी अनेक व-, वर्ष अभ्यास करून चरित्र आज पूर्ण केलं. त्या शेवटचे दोन शब्द मी या समाधीच्या शेजारी बसून लिहिले. इथं आल्यानंतर आता मला बोलताना सुद्धा मी भारावलो. जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, आधी बीज एकले, बीज अंकुरले रोप वाढिले. कुठलेही वृक्ष घ्या, कुठलेही फळझाड घ्या, पहिलं बीजांकुरण तर करावं लागतं. स्वराज्याची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, परंतु हे स्वराज्य निर्माण करायची प्रेरणा त्यांच्या वडिलांनी त्यांना दिली. या मात्र बाबत कोणी जास्त बोलत नाही. शहाजीराजांची दैदिप्यमान कारकीर्द आहे. सोळाशे एकवीस पासून राया राया पहिला त्यांनी रायारावाचा पराभव पुण्यात केला. त्यानंतर भातोडीपासून त्यांची ख्याती दिल्लीपर्यंत पोहोचली होती. मुघल घाबरत होते, आदिलशहाला तह करायला लागला शिवाजी महाराजांबरोबर. एवढी दैदिप्यमान शहाजीराजांची कारकीर्द आहे. काही मराठी नामांकित सरदारांना घेऊन कर्नाटकामध्ये आले शहाजीराजे आणि कर्नाटक, महाराष्ट्र, तामिळनाडू हे तिन्ही राज्यामध्ये आपला दबदबा निर्माण निर्माण करून मुघलांना दखल घ्यावी लागली शहाजीराजांची. मुघलांना एकट्यांना एकट्याला सैन्य घेऊन शहाजहानच्या काळामध्ये शहाजीराजांना परास्त करणं असंभव होतं.
शहाजीराजांना आदिलशहाला मदत घेऊन मग माहुलीच्या किल्ल्यावरती अटॅक करून परास्त करावं लागलं. त्याशिवाय शहाजीराजे शरण येत नव्हते. शहाजीराजांनी तीन वर्ष राज्य चालवलं. मग शहाजी असं म्हणतात की शहाजी रा राजांचं यश अयशस्वी झालं राज्य. तर मी ह्या पुस्तकात तेच मानलंय, जो महापुरुष तीन वर्ष निजामाला मांडी घेऊन राज्य चालवतो, तीन वर्ष चालवतो, त्याला तुम्ही अयशस्वी कसं म्हणणार? या जगामध्ये असे किती रा राजे आहेत ते सहा सहा महिने टिकलेत. तीन वर्ष अखंड राज्य चालवतो, अखंड मुघलाशी संघर्ष करतो, त्याला तुम्ही अयशस्वी कसं म्हणाल? मुघलांना आदिलशहाने गद्दारी केली शहाजी महाराजांबरोबर. रणदुल्ला खान सेनापती आदिलशहाचा शहाजीराजांच्या बाजूने होता, परंतु मुघलांनी आदिलशहाला फितूर करून मदतीला घेऊन मग शहाजीराजावरती अटॅक करून त्यांना परास्त केलं. हे जे पुस्तक मी लिहिलं ह्याच्यामध्ये मी सर्व संदर्भ दिलेले आहेत. प्रत्येक वाक्य माझ्या पदरचं मी काही मांडलेलं नाही, जे काय घडलं ते आहे असं मांडलेलं आहे. अनेक संदर्भ तुम्ही पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. काही संदर्भ जर समजले नाही तर तुम्ही मला विचारू शकता कुठून आले. हे पुस्तक संदर्भ घेऊनच मी लिहिलेलं आहे. हे प्रत्येकाने वाचावं. याचं कारण असं आहे की छत्रपतींचा इतिहास आपल्याला माहिती आहे, पण छत्रपतींची पार्श्वभूमी आपल्याला समजली पाहिजे ना, त्याशिवाय छत्रपती नाही समजणार. छत्रपती शिवराय समजायचे असेल तर तुम्हाला शहाजीराजांचा इतिहास समजलाच पाहिजे. या कारणास्तव मी हे पुस्तक लिहिलं. कुठलीही गोष्ट यशस्वी होण्यासाठी त्याच्यामागे किती लोकांचा प्रयत्न असतात हे पण आपण विचारात घेतले पाहिजे. त्या प्रयत्नामध्ये सर्वात मोठा वाटा छत्रपती शिवरायांच्या वडिलांचा होता. ते मी अभिमानाने सांगतो, हे माझ्या हातामध्ये आहे. हे तुम्ही वाचले की तुमच्या लक्षात येईल.